Solapur Mangalvedha रोडवरील देगाव परिसरातील बसवेश्वर नगर येथील मागील काही दिवसात झालेल्या जोरदार पावसामुळे लोकांच्या घरात पाणी शिरल्यानं लोकांनी महानगरपालिका प्रशासनावर खापर फोडलं आणि आपली तीव्र नाराजी आणि संताप व्यक्त केला. गेले 15 दिवस सोलापूर जिल्ह्यामध्ये आणि शहरामध्ये जोरदार पाऊस बरसत आहे. यामुळं अनेक नदी, नाले, ओढ्यांना पूर आल्याची परिस्थिती सध्याला दिसून येते. याचा पावसाचा फटका सोलापुरातील अनेक वस्त्यांना बसलेला आहे. सोलापूर मंगळवेढा रोडवरील देगाव नजीकच्या असणाऱ्या बसवेश्वर नगर इथंही अनेकांच्या घरात पाणी शिरल्यानं त्यांच्या घरात ठेवलेलं अन्नधान्याचं नुकसान झालं. तसंच गेले कित्येक दिवस त्यांना जीवनावश्यक वस्तू आणि पिण्याचं पाणीही मिळालं नसल्याचं येथील नागरिकांनी सांगितलं. यावेळी प्रसारमाध्यमांना माहिती देताना येथील नागरिकांनी सोलापूर महानगरपालिका अधिकारी आणि कर्मचारी यांनी कधीही याची पाहणी केली नाही, तसंच केलेल्या तक्रारीची दखल घेतली नसल्याचं सांगितलं.
पासून आम्ही फोन लावला.
कोणाला लावला होता फोन?
नवनाथला लावला होता, नवनाथ चव्हाणला. नवनाथ चव्हाण ते म्युन्सिपाल्टीवाल्याला फोन लावले, गाडी येते म्हणून. आतापर्यंत गाडी आलीच नाही. सकाळपासून आम्ही वाट बघायला लागलो गाडीची. पाणी काढायला यात गाडी येते, गाडी येते म्हणायला लागले. ते अजून गाडी पाठवलीच नाही ती. मग पाठवले नाही म्हणल्यावर आता त्याने गेले ते आणता म्हणून गाडी. पण आम्हाला कसं माहिती आहे, पाणी पहिले काढून द्यायला पाहिजे ना पहिले. आता मरायला लागलो आम्ही उपाशी तपाशी. 8 दिवस झालं बसलाव इथं. बसलं तर आमची दखलच कोण घेईना. आणि कुठलं महानगरपालिकावाले आले नाही, ते कोण आले नाही, ते कोण दखल सुद्धा घेईना. ते चव्हाण पवारला जेवढं सांगितलं, त्याने आले, बघितलं आमचं. त्याने सुद्धा फिरून लई जणाला फोन केले ते, पण कोणच येऊन आतापर्यंत पोहोचले नाही ते.
आमच्या घरात पाण्याची शेड आहे, आमच्या घरात पण आहे आणि सगळं पाणीचं वाहून चाललंय. धान्य वगैरे सगळं पाणी वाहून चालले. ते आमच्याकडे बघिना करीना. इलेक्शन टाकलं ना, पाय पडत येते ती घाल्याचं. आम्हाला मुलकाचं प्रॉब्लेम व्हायला. आम्हाला 15 दिवसाला पाणीचं मुलकाचं ताप व्हायला, घरावर पाणी झाले, डरली नाही, काय नाही, काय नाही इथं. आणि काय नाही करून गेल्या महिन्यानं होते म्हणले ते आम्हाला. एवढा 15 महिन्यानं होते, 15 रस्ता होते ते म्हणले आम्हाला. आडवं घातलं तर बी आम्हाला ऐकलं नाही. रस्ता झाल्यावर महिन्यानं आम्हाला डेट करले असं म्हणले ते त्यांनी, येऊन केले नाही ते आम्हाला. रस्तावर झाले, घर खाली झाले. हा, हे सगळे लोक आम्हाला येऊन बघायला ते तर बी कोणतं आमचं कोण हे करीना, विचार करत नाही गोरगरीबचं इकडं आमचं. आता आमचं पोटाचं धान्य बघा, पाच पाच आमचं धान्य सगळं वाहून गेले ते. येऊन बघा तुम्ही वाटलं तर, आमचं खोटं वाटलं तर येऊन बघा जावा तुम्ही. सगळं मोठं मोठं लोक इलेक्शन टाकताना बघा, पाय पडा बाई ताई म्हणून पाय पडत येते ते. गरीब लोक, गरीब लोकांचं आमचं बघा कोण विचार करत नाही ते. हा, आम्ही गरीब लोक आहोत, ते करून खाणार आहे ते. हिरवं काम केलं, संध्याकाळी पोट भरते ते. आमचं बी लोक गरीब लोकांचं आमचं बी काळजी करावं लागते ना त्यांनी पण. हा, इलेक्शन टाकताना टाका बायांना, टाका बायांना, मग हात पाय जोडत येते ते आम्हाला. आमचं बी काळजी करत जावा की गोरगरीबचं सर्व वाहून चालते. लेकरं बाळा इथं हे घरात बसत, ते घरात चालले ते. बसू बसून आम्ही रात काढायला बसलो तर आम्ही. हा, आमचा बघा जावा मग तुमच्या कोण मोठं मोठं आहे बा, थोडा सगळं केस ठोकणार आम्ही. हा, आमच्या घर सगळं वाहून चालले. येऊन बघा, तुम्हाला खोटं वाटतं मला घरात दान किती वाहून चालले ती.
देगाव बसवेश्वर नगर येथील
पाण्याची सोय काय नाही आहे आणि समजे पाणी 8 दिवसापासून इथं रोड घरामध्ये समजा पाणी शिरलेलं आहे, तरी काय खाण्यापिण्याची काय समजा धान्य भिजून गेलेलं आहे, तरी कुणी येऊन बघू शकत नाही. आमदार खासदार कुणी आलेले नाही इथं. मग त्याच्यामुळे आम्हाला इथं परेशान झालेलं आहे. जेवणामुळे आम्ही काय खाल्लं नाही. रस्ता केले, रस्ते केले तरी पण याला ड्रेनेज नाही केलं, पाणी जायचं रस्ता वगैरे काय केलं नाही. परत रस्ता ड्रेनेज करतो म्हणून सांगितलं, केलं नाही. घरामध्ये समजा पाणी शिरलेलं आहे.
कोणी बघायला आलं नाही का महानगरपालिकेचं?
कोणी नाही, कुणी सुद्धा महानगरपालिका नाही, कुणी नाही, कोणी साहेब आलेले नाही बघायला इथंपर्यंत आतापर्यंत.
किती दिवसापासून हा प्रॉब्लेम?
आता 8 दिवस झाला हे पावसामुळे समजा प्रॉब्लेम आहे इथं.
याची कंप्लेंट तुम्ही कोणाकडे केली होती का?
आम्ही कंप्लेंट नाही दिलं, तरी पण नवनाथ चव्हाण यांच्याकडून आम्ही कंप्लेंट दिलेलं आहे, सांगितलं होतं. मग त्यांनी येऊन बघितल्यानंतर इथं आले.
येऊन पण सांगितलं, त्याचं ऐकलं नाही.
सोनाबाई राठोड.
काय तुमचं प्रॉब्लेम आहे सांगा. काय तुमचं काय बोलायचं आहे सांगा.
घरात सगळं पाणी शिरलं साहेब.
जेवण पाणी सगळं वाहून गेले.
तुम्हाला मतदान टाकताना कसं येता तुम्ही? कसं पाया पडत येता?
ड्रेनेज घाला म्हणलं तर पहिले रोड
असं करतो तसं करतो. आमच्या गोरगरिबाचं तर काय फजिती चालली आहे. बघायला येत कोण तर माणसं आहे का हवा आम्हाला? हा, कसं करायचं? नाहीतर केस करून टाकील तुमच्यावर आम्ही.
बस बस बस.